बरं पाटील, हाक मारा.
हो मुरदाड माने, मुरदाड माने, हा मुरदाड, मुरदाड माने
काय मुडदाड आहे ते?
हो
जरा या की बाहेर.
आला आला.
आला आला, या या या.
बोला, काय म्हणताय?
काय मुडदाड माने, गाडी घेऊपर्यंत गोड बोललासा, जामीनला घेऊन आलोय मी. आठ महिने हप्ता भरला नाही सर. फायली घेऊन फिरायची बोंबलत पाळ्यात, ती पण दोघं भरून झाल्यात, तेवढंच भरा की.
गाडी? कुठली गाडी? तुम्ही कोण?
तुझा दोस्त तुझ्यासाठी झालेला जामीन रे.
हा जामीन धामीन काय म्हणालाय सर?
होय, ही धामीन, मी घोणस, तू मुंगूस.
काय म्हणताय हे मला कळना. कुठला हप्ता, कुठली गाडी, कुठला जामीन?
दादा चोवीस हप्ता भरलायसा, आठ हप्ता राहिल्यात, बँकेकडे फिरकायचं बंद केलायसा. आठ महिन्यात तीन नोटिसा पाठवल्या तुम्हाला, तेवढं भरा की. पाटील साहेबांनी जामीन झाले तुम्हाला, चांगला मित्र आहे तुमचा.
काय माझं सिव्हिल तेवढं खराब करू नको रे बँकेत. मला बाकीचं आणि प्रकरण करायचे, त्या सिव्हिल खराब झाली की सगळंच माझी वाट लागते.
चोवीस हप्ता भरलायसा, अरे आठ हप्त्यानं काय व्हाले, जमल तसं भरा की.
अरे वाघानू, मगाच्या माझं डोकं फिरायलायसा, मुर्दार माने मुर्दार माने म्हणालायसा. महिने झालं तिथले गाव सगळं मला मुर्दार माने म्हणाले. अरे खरं मी मुर्दार माने नाही आहे, नाही आहे. माझं नाव आहे संजय पाटील.
हो दादा, आठ हप्ते राहिल्यात, आठ हप्त्यासाठी नावच बदलाले तुम्ही, मी नवच म्हणून सांगायला आलायसा. आठ हप्ते राहिल्यात, हजार न धरला तर आठ हप्त्याचं आठ हजार होते, सात हजारला विषय कटकोर आहे की सात हजार. हा
अरे सात हजार नव्वद सत्तर हजार मी भरलो असतो. मगापासून सांगवलोय मी मुर्दार माने नाही नाही नाही. पटना ना तुम्हासनी माझं सगळी कागद आणि ओळखपत्र आणतो.
आणा जा, आणा जा.
हे डोळं फाडून बघा, हे माझं पॅन कार्ड, हे माझं मतदान ओळखपत्र, हे माझं आधार कार्ड, हे माझं बँक पासबुक आणि शेवट माझं हे रेशन कार्ड. एवढं सांगून पण तुम्ही एक मिनिट जरी इथं थांबला जा तर आई शपथ, मेलेल्या आई वडिलांची शपथ, तुमच्या डोक्यात दगड घालीन.
हो इकडे इकडे बघू.
काय काय इकडे द्या.
माणूस ते कागद कशी बदलल्यात?
काय तीच काय कळना काय.
होय पाटील, असं पैसे सोडतोय मी माझ्या बघा. हॅलो, हा समीर, अरे ते नाटकात पोरगीचा रोल करते ती पोरग. हा त्याला लावून दे, कामगिरी करायची आहे. अरे देतो रे त्याला, पै- त्याला पैसे देतो, तू लावून दे त्याला. हा एकट्याकडनं काढायचे पैसे. बर, हां लावून दे.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए रुक मस्त. अहो मॅडम, काय झालं रडायला? एकटंच बसून का रडायला? थांबा, रडू थांबा. काय झालं सांगा मला मॅडम.
काय सांगू दादा तुम्हाला,
मॅडम काय पण सांगा, फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, दादा एवढं म्हणू नका.
काय सांगू दादा तुम्हाला, एका पोरग्यावर माझं प्रेम होतं, त्याचं पण माझ्यावर प्रेम होतं, आम्ही पळून आलो.
काय सांगताय?
होय होय, दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरातले आले, त्याला मारत घेऊन गेलीत घरात. मी एकटे पडले हो, एकटे पडले.
काळजी करू नका मॅडम, तुम्ही चांगल्या माणसाची तुम्हाला साथ लाभल्या. तुम्ही माझ्याकडे म्हातारं होऊपर्यंत राहा.
अं? म्हातारे उभे आहेत नाही बा.
मॅडम, तुम्हाला जेवढा दिवस राहायचा ह्या गावात राहा, खरं या गावात तुम्ही एकटं फिरू नका हो, एकटं फिरू नका. मॅडम, मगासपासून तुम्ही बोलायला, पोटाला काय खाल्लाय का, पिलाय का, चहा नाश्ता केलाय का नाही माहित नाही. चला चहा नाश्ता करूया, पोटाला काय तर खाऊया, झोपूया.
अं?
नाही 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 मॅडम, बसूया आपण, चला. मॅडम, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे गाव चांगलं नाही हो. मी तुम्हाला देव माशा देव माणसागत गाठ पडलो हो. मॅडम, हो मॅडम, चहा घेऊन या, लवकर या.
ठीक आहे.
अरे वा, आता कसं जरा बरं वाटते.
ओ ऐका ना, उद्या घरी जायचं म्हणते.
काय? हा, एवढ्या लवकर? नको मॅडम नको, किमान तुम्ही माझ्या घरात एक वर्ष राहा.
मला गेलं पाहिजे हो. खरं म्हणजे मला पैशाची गरज आहे.
मॅडम, तुम्हाला किती पैशाची गरज आहे?
फक्त सात हजार.
फक्त सात हजार? मॅडम, तुम्ही चार दिवस घरी थांबता, मी नायटा मारून तुम्हाला पैशाची जोडणा करून देतो.
चार का आठ दिवस राहते, कारण पैसे नक्की देणार ना?
हो जरूर मॅडम, देणार जरूर. मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सात हजार रुपयाची जुळण्या केल्या, पैसे व्यवस्थित ठेवा आणि घरी जावा व्यवस्थित.
Thank you, bye.
Bye tata bye.
ए, आली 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 बाबा.
साहेब, वसुली झाली.
येस.
माझ्या ऍक्टिंगचे पैसे.
हा, तुझं ऍक्टिंगचं पैसे नव्ह का? परवा ॲडव्हान्स सातशे रुपये.
हं.
एक, दोन आणि तीन, हे तीनशे आलं काय?
आलं.
Thank you. पुढच्या वेळी वसुलीला नक्की यायचं.
हा.
चला, ड्रेस बदल.
हा.